डोनी रवे किरण अंगणी, डोंगरा डोनी रवे किरण अंगणी, धुक्यात गेली नाहुनी प्रभा संगणी. डोंगरा डोनी रवे किरणांगणी, डोंगरा डोनी रवे किरणांगणी, धुक्यात गेली नाहुनी प्रभा संगणी, धुक्यात गेली नाहुनी प्रभा संगणी. डोंगरा डोनी रवे किरणांगणी, डोंगरा डोनी रवे किरणांगणी, पाखर किलबिलती गोडगाणी, पाखर किलबिलती गोडगाणी, ताई दूध घेऊन निघाल्या या गवळणी. डोंगरा डोनी रवे किरणांगणी, डोंगरा डोनी रवे किरणांगणी. आहा, अरे वा शाबास. आहा, अरे वा, क्या बात है. शुभ्र धुक्याची झाली तकरी, नवलात उमलले गुलाबी कळी, नवलात उमलले गुलाबी कळी, नवलात उमलले गुलाबी कळी. चपाते वैरा जाई जुई फुलले कोवळे सोनेरे झुलूक आले, कोवळे सोनेरे झुलूक आले, कोवळे सोनेरे झुलूक आले. गारवाला जातो आलो कोणी, गारवाला जातो आलो कोणी, पारवा जाई मनाचे हे तुझ सांगणे. अरे वा शाबास, क्या बात है. आहा. आहा. जना सांगते आज रूपे नारीची, आई बहीण पत्नी आहे स्वरूप तिची, आई बहीण पत्नी आहे स्वरूप तिची, आई बहीण पत्नी आहे स्वरूप तिची. माय साये दुधाची ममता सागराची, आभाळाची माया ही सावळे सुखाची, आभाळाची माया ही सावळे सुखाची, आभाळाची माया ही सावळे सुखाची. देवा पाना फुटतो या सणातुनी, देवा पाना फुटतो या सणातुनी, शृंगार गवण गोपाळाची देखणी. अरे वा शाबास.
अरे चाल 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 चाल.
माझा मेकअपच खराब झाला.
जसं याच्या नवऱ्यानं आणलाय मेकअप सगळा.
हिला पण माहिती वाटतं तिच्या नवऱ्याच्या बाहेर काय चाल चालू आहे ते.
काय ग, काय म्हणाली ग?
अगं काही नाही ग.
काय नाही, काहीतरी म्हणाली तू माझ्या नवऱ्याला.
अगं हिला पण माहिती वाटतं तुझ्या नवऱ्याच्या बाहेर काय चाल चालू आहे ते.
अगं म्हणूनच मी अशी वागते ग.
कशी वागते तू?
अगं सध्या जमानाच तसा वागायचा.
म्हणजे काय ग?
अगं तू तसं मी लग्न करायचे एकी बरोबर आणि प्रेम करायचे एकी बरोबर.
अगं कुणी कुणा प्रेम करे ना, आपण कशाचं ते आधी काम करूया.
अगं हो ग.
अगं एवढे नटून टटून आलात, पण कुणाला बाजाराची माहिती आहे का? अगं माहिती आहे का तुला बाजाराची?
अगं राधे, मला तर कोणीच माहिती नाही बघ.
अगं तुला नाही माहिती?
नाही.
तू आली तरी कशाला?
अगं तू आली म्हणून मी आले.
हो बाजूला मग.
अगं होते ना, मारते कशाला?
माहिती तुला राग येत होतो, हो बाजूला. अगं तुला माहिती आहे का बाजाराची?
अगं ती शेजारची मावशी आहे बघ, तिला हाक मारून की तिला माहिती असेल बाजारचं.
हो का? कशी बोलतेस?
अगं हो ग.
मग येते बघ हाक मारून. मावशी, अगं ये मावशी.
काय ग पोरीनो?
अगं मावशी, आम्हा पोरी पोरींचा विचार थाटमाट करून मथुरेच्या बाजाराचा ठरलाय बघ.
मग आलेच पाहिजे.
हो मावशी, आलेच पाहिजे.
मग येते हा.
ये तर.
अग गवळ्याच्या पोरी थांबते मी वाटेवरी. अग गवळ्याच्या पोरी थांबते मी वाटेवरी. काय तू जाणलंय आम्हा नडलंय, येते मी बाजारी. हो काय तू जाणलंय आम्हा नडलंय, येते मी बाजारी.
थांबते मी वाटेवरे. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. हो काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. अगं गवळ्याच्या पोरे थांबते मी वाटेवरे. अगं गवळ्याच्या पोरे थांबते मी वाटेवरे. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. अरे वा शाबास. कसं तुला मी सांगते का ग वेड्यावानी वागते. का ग वेड्यावानी वागते, का ग वेड्यावानी वागते. कसं तुला मी सांगते का ग वेड्यावानी वागते. का ग वेड्यावानी वागते, का ग वेड्यावानी वागते. पटोळी सारी गावची पोरं नादाला तुझ्या लावते. नादाला तुझ्या लावते, नादाला तुझ्या लावते. तुरात भरते आई बाबाची आस संसारे. तुरात भरते आई बाबाची आस संसारे. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. अगं गवळ्याच्या पोरे थांबते मी वाटेवरे. अगं गवळ्याच्या पोरे थांबते मी वाटेवरे. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. काय तुझं अडलंय माझ्याशी नडलंय ते मी बाजारी. अरे वा शाबास.
अरे वा शाबास. आहा आहा. अरे का का का
ओ गेला माझा सखा नवरा गेला, ओ गेला माझा सखा नवरा गेला. अरे बोला, अरे म्हणजे तुला नवरा माझा गेला, वरती नाही गेला मेला स्वादणार तो पाऊस झाला. अरे तुला सांगते मी, तो आहे का तिकडे नवरा माझा? अरे नवरा आहे का? आ नाही कुठं? हा गाडीवर विषय नाही हो. हो माझा नवरा माझा. हा ओ आहे का तिकडे? हा रुसलाय होय काय? अरे गोलू, ए तुला, अरे तुला, ए तुला गोलू, तुझे पप्पा नव्हे? अरे काय दात काढतोय? तुझे पप्पा नव्हे? अरे माझा नवरा. तुझे पप्पा कुठे आहेत? अरे झोपले की काय? हा हाय कुठे आहे? हे काय? अगं सरिता, अगं सरिता, अगं मेली तुझा नवरा नव्हे, माझा नवरा माझा. अगं मी आहे आहे का तिकडे? अगं तिकडे आहे का नवरा माझा? सरिता पण काय बोलत नाही. अगं आहे का? नाही म्हणते.
अगं मावशी, अगं तू तोंड तोंडाची फटफटी जर कमी तरी कर.
काय झालं ग? अगं मेली, माझा सायलेन्सर ना मागून फाटलाय बघ.
काय ग? हा,
सायलेन्सर बघतोय माझा.
तूच तर बोलली फाटलाय म्हणून.
सायलेन्सर म्हणते मी.
अगं हो मावशी, तूच तर बोललीस ना.
मेला आवाज म्हणते, आवाज फाटलाय माझा.
अगं मावशी, मग ते कधी सांगणार?
तुम्ही ऐकाल तर खरं ना?
असू दे मग, असू दे.
मग परत जाऊ दे.
काय झालं ग?
मला आवाज कशा दिलात ग?
अगं मावशी, आम्हा पोरी पोरींचा विचार थाटमाट करून मात्र उद्या बाजारात ठरलाय बघ.
हा अगं मेली, जायचं तर खरं, पण घेतलं का नेतलं काय सांगितलं पाहिजे बघ.
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे.
नाही तर मेली बाजार कसा होणार ग?
अगं एक एक सांगतील बघ आता.
ठीक आहे, हो बाजूला. अगं हिरा,
काय ग मावशी?
अगं तू काय केलं ग विक्रीला?
अगं मावशी, अगं मावशी, मी घेतलं बघ ताक.
तू काय घेतलंस?
अगं मावशी, मी घेतलं ताक.
छान.
माझं मन आहे पाक. तो बसलाय म्हातारा.
हो, कुठे म्हातारा बसलाय?
अगं तो काय, अगं तो बघ.
कुठं आहे? चष्मेवाला.
अगं हो ग, त्याच्या समोर जाऊन वाक.
हा मिली मला वाका सांगते, हा दिवस माझी वाकायची तुझ्या म्हातारीचे.
अरे मावशी, आपला मान देण्यासाठी ग.
मग असं म्हणते, तू चांगलं बोलत की
अगं हो ग. अगं ऐकून तर घेत नाही.
आता दिवस भरले आता.
अगं माहिती आहे ग.
मग तू काय नेतली सांग आधी.
अगं मावशी, माझ्या साडीचं नाव ना पदरात धिंगाणा.
हा तुझ्या साडीचं नाव पदरात धिंगाणा आणि माझ्या साडीचं नाव माहिती आहे का?
अगं हो ग. अगं काय ग?
खोपटीत गोंधळ.
काय मावशी?
खोपटीत गोंधळ.
नवीनच नाव आहे.
तुझ्या साडीचं नाव चांगलं पाहिजे का? हो बरोबर, चल.
अगं राधे,
काय ग मावशी?
अगं तू काय घेतलंस का विक्रीला?
सांगू?
म्हणजे काय सांग लवकर.
सांगते बघ. अगं मावशी, मी माठा माठ दोन घेतलेत बघ.
हा, तू माठा माठ दोन माठ घेतलेस.
अगं हो.
मी काय म्हणते राधे, तुझ्या पहिल्या माठात काय ग?
काय ग? पहिलं माठात होय.
होय, हलवा.
अगं घेतलाय बघ हलवा. अगं हो, हलवा घेतला.
अगं मी या तरुण पोराने ना रात्रभर का हलवा?
हा. होय काय?
हो.
असू दे.
तुझ्या दुसऱ्या माठात काय ते सांग.
घेतलाय बघ शिरा.
शिरा.
अगं हो, शिरा घेतला.
आणि आता दम कुठून मारा?
अगं कुठं ग?
शिऱ्यावर. हा, शिऱ्यावर. तुला काय वाटलं? तुला लाजतोय. आणि तू नेसलीस काय ग?
अगं मावशी, बनारसी शालू नेसली बघ.
हा, तू शालू घेतलास?
अगं शालू नेसली.
अगं शालू धोका दे गो मैना, शालू धोका दे गो मैना. आता काय झालं?
अगं ही कुठली का शालू आणलीस?
तुला शालू माहित नाही?
नाही मावशी.
ह्याच गावाची असणार बघ.
होय काय?
शालू आहे का रे? शालू तू कुठल्या वाडीतला? इथलाच आहेस ना? तुला शालू माहित नाही? काय म्हणतो तरी काय हसतोय? हो बाजू चल. अगं तारा,
काय ग मावशी?
अगं तू काय घेतलं विक्रीला?
सांगितलं पाहिजे.
म्हणजे काय सांग लवकर.
सांगते बघ. अगं मी घेतलंय बघ दूध.
तू काय घेतलंस?
अगं मी घेतलंय बघ दूध.
कमेली, तू मागच्या वर्षी आटली होतीस ना ग?
काय झालं मावशी? कधी काढली होती?
तुला माहित नाही?
नाही बघ.
बघ आठव आठव आठव.
नव्हती आटली बघ.
तसं नाही म्हणते मी, गाई म्हशी म्हणते मी.
मग असं बोल ना.
तुला काय वाटलं? तुला भलतंच वाटलं का? असू दे. तू काय घेतली सांग आधी मला.
मावशी, माझ्या साडीचं नाव बघ, मला घेऊन चला.
तुझ्यासाठी ना तुला घेऊन चला.
हो, नाव आहे बघ साडीचं.
कुठे? उसात?
नाही ग, नाव आहे बघ साडीचं.
मग ऊस तोडा म्हणत्या?
अरे नवीन साडी आहे.
होय, ठीक आहे ठीक आहे.
हो.
हो बाजूला. अगं हे पत्ताकडी,
काय ग मावशी?
अगं तू काय घेतलंस का विक्रीला?
मावशी सांगितलंच पाहिजे.
तुला काय झालं लाज आला तर?
अगं मावशी मला लाज वाटते.
तुला लाज वाटते? अगं गळ्यापर्यंत आले बोललं की तुम्ही येली. अगं तोंडापर्यंत आलंय. हे राधे, अगं मी या कुठल्या का खाणीतला हिरा?
काय ग मावशी? अगं मावशी, अगं याच गावातील खाणीतला हिरा आहे बघ.
हा, या गावच्या खाणीतला हिरा.
हा.
आणि मी हा असा
अगं मावशी, त्याला अजून घासायचं आहे.
तिला अजून घासायचा आहे?
अगं हो.
या चिऱ्याला जास्त घासू नको या, शाप जातील हिची.
मग काय होईल ग?
अगं मी एवढा का राग येतो?
अगं मावशी, त्याला रागच येतो बघ पहिल्यापासून.
चिरा तर बोलले.
अगं असं समजून घेतो पण.
तू काय घेतलं सांग, सांग लवकर.
मी सांगते बघ. ग मावशी मी घेतला खावा.
तू काय घेतलास?
ग मावशी मी घेतला खावा.
हा,
ज्यांना कोणाला त्यांनी उभे उभेनच.
काय बोलीस तू आता?
मावशी ऐकून तर घे.
सांगायचं काय ते
अगं मावशी, मी घेतला खावा, ज्यांना कोण हवा तिने उभे पण खावा आणि खाऊन झाले ऑनलाईन राहावा.
सांग. उभे पण काय म्हणतीस काय? खाऊन झाला म्हणतो ऑनलाईन जावा.
हो मावशी.
आणि मी काय म्हणते, आणि इकडे जर रेंज नसेल तर काय करणार?
काय ग? मग आपला टावर उभा करा.
रेंज नसल्यामध्ये टावर उभा करायला लागतो. रेंज आहे का रे? हा, मग टावर उभा करून काय फायदा नाही, बरोबर ना? नसता तर आपण उभा केलेला असता. जाऊ दे, चला तर.
अरे गझल
अगं मावशी, अगं मावशी, आम्हा पोरी पोरींचा ताटमा विचारणार, तुझा कोण सांगणार?
आता काय झालं ग? हा, आणि पिली मला तापट होय कशात काय?
अगं हो. हा, अगं मावशी तरी पण सांगितलंच पाहिजे बघ.
आणि ह्या पाटक्यात बघ, सांगितलंच पाहिजे.
अगं हो, सांग तर.
सांगते. अगं मी काय नाही विकलेला, अगं मी काय नाही विकलेला, रत्ताळ घेतलं रत्ताळ.
काय ग? अगं सांग लवकर. काय मावशी,
काय हे त्या मिलेचा हात काय लागतो ग?
मावशी तू बोलते ती तशी.
सरळ करू का तिला?
अगे मावशी, अगं घेतलं सरी काय?
हा, तुला माहित नाही? रत्ताळीला माहित नाही मग?
अगं माझी तसं नाही ग, काल तर बाजार होता, आम्हाला दिसली होती रताळी.
आणि तरी काय बोलतेस तरी का तू?
अगं शोध शोध शोधली नाही, पण कुठे दिसलीच नाही बघ.
तुला कालच्या बाजारात कुठं रताळ दिसलीच नाही?
अगं मावशी नाही दिसली बघ.
तू मेली वेडीच बघ.
मग सांग तरी कुठे आहे?
अगं मेली, अगं हा तर सारा बाजार रताळ्याचा नाही ग,
अगं मावशी कुठं दिसत नाही ती मग.
फक्त पाळा बाजूला पाजून सर सगळा रताळ्याचा माल दिसेल बघ.
होय काय?
आलं लक्षात?
आलं बघ लक्षात.
मी काय म्हणते राधे, असं आपल्या गप्परावून जाणार नाही बघ, त्याचे सिंगर केला पाहिजे.
काय ग? मग काय केलं पाहिजे? बरं आहे तुझं.
चला तर.
चल तर.
शृंगार ही नार मोहनिया गेले, तिला पाहुणी चांदाची चांदणी लाजले, मायेच्या पदराखाली संसाराची सावली. हो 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 ला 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 ला.
सुंदर नार मोहनिया गेले, तिला पाहुणी चांदाची चांदणी लाजले, मायेच्या पदराखाली संसाराची सावली. ओ ला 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 ला, ओ ला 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 ला. सुंदर नार मोहनिया गेले, तिला पाहुणी चांदाचे चांदणे लाजले, मायेच्या पदराखाली संसाराची सावली. ओ आ, ओ आ. केसात मांडला बोलीचा गजरा, कुंकू सौभाग्य साजणारीला साजला, झुमका कर्ण फुले नाकात नथनी, सौंदर्य खाणी लाखात देखणी, परत रशालो दीपक्याची चोळे, माझ कुळ मनाला लावून या गेले, शोभून या दिसते कसे ओठावर लाले. ओ ला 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 ला, ओ ला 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 ला. शृंगार नार होऊन गेले, तिला पाहुणी चांदाचे चांदणे लागले, मायेच्या पदराखाली संसाराची सावली. ओ ला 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 ला, ओ आ. आवला शृंगार चांद बाजारी जाऊया चला ग गोपिया, मिळून साऱ्या सखिया, हातात कंगन बिंदी माथ्यावरती, पायात पैंजण जोडवे साजती, घोडा किती दिसतिया काळावर काळे, नक्षत्रात रूप पाहुणे गुलाबही लाजले, गोपाळाचे शब्द साजले, गवळण गायले. ओ ला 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 ला, ओ ला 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 ला. शृंगारही दार होऊन गेले, तिला पाहुणी चांदाचे चांदणे लागले, मायेच्या पदराखाली संसाराची सावली. ओ आ, ओ आ. अरे वा शाबास, आहा, अरे वा वा.